जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आम्ही अगोदर यावेळी सांगितलं होतं की वन विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती निघणार आहे आणि आता वन विभागाच्या भरती निघायला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय महाराष्ट्र वन्यजीव विभाग भरती दोन हजार पंचवीस. पूर्णपणे या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक पात्रता, वयाची अट, वेतन, त्याचप्रमाणे विविध पद, त्याचप्रमाणे अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकाच व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण सुरुवात करूया आजची नवीन भरती, महाराष्ट्र वन्यजीव विभाग अकोट. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे उप वनसंरक्षण मेळघाट व्याघ्र प्रकल्प अकोट वन्यजीव विभाग अकोट यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर कोणकोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे पाहूया. त्या अगोदर जर आपलं चॅनल कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर आताच हे चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर वन्यजीव विभागातर्फे आपल्या स्क्रीनवर दिसत आहे प्रकल्प सल्लागार पहिलं पद आहे, त्याकरता वेतन वीस हजार रुपये आहे. कनिष्ठ संशोधन जीवशास्त्र या पदाकरता तीस हजार रुपये वेतन आहे. वन्यजीव जीवशास्त्रज्ञ या पदाकरता पस्तीस हजार रुपये वेतन आहे. वरिष्ठ सल्लागार या पदाकरता पंधरा हजार रुपये वेतन आहे. कनिष्ठ संशोधन जीवशास्त्रज्ञ या पदाकरता तीस हजार रुपये तुम्हाला प्रतिमासिक वेतन आहे. तर आपण थेट गव्हर्नमेंटची ऑफिशियल जाहिरात पाहूया की या जाहिरातीमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर ही जी जाहिरात आहे ही जाहिरात ऑफिशियली प्रसिद्ध झालेली आहे. कार्यालय जे आहे ते पोपटखेड रोड, अकोट, जिल्हा अकोला. तर पहिलं जे पद होतं म्हणजे प्रकल्प सल्लागार, त्यालाच आपण म्हणतो प्रोजेक्ट कन्सल्टंट. याच्यामध्ये तुम्हाला मानधन दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये पहिलं जे पद आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की अकोट वन्यजीव याच्यामध्ये कंत्राटी पद्धतीने हे भरलं जात आहे. आणि घुबड संशोधन प्रकल्प planning research based conservation action for the forest owlet याच्याकरता दिलेला आहे. याची किमान पात्रता जी आहे ती किमान पात्रता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की M S C life science हे पाहिजे. वन विभागात काम करण्याचा पूर्वीचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कामाचे स्वरूप तुम्हाला दिसत आहे, डेटा विश्लेषण करणे, वन विभागाला अहवाल देणे, त्यानंतर कनिष्ठ व जीवशास्त्र संशोधन यांच्या मदतीने प्रकल्प अभ्यासाची रचना व कार्याची अंमलबजावणी करणे, त्यानंतर क्षेत्रीय कर्मचाऱ्यांसाठी क्षमता बांधणी कार्यशाळा आयोजित करणे, कॅपॅसिटी बिल्डिंग वर्कशॉप्स, त्यानंतर हे सदर कंत्राटी कर्मचारी हे संशोधन पथक व वन विभागाच्या अधिकाऱ्यांमधील सुरळीत सुसंवादासाठी जबाबदार राहतील.
आणि प्रकल्पाचे स्थान जे आहे ते अकोट वन्यजीव विभाग अकोट. जर तुमचं M S C life science मध्ये झालं असेल तर तुम्ही तीन वर्षाचा अनुभव असल्यास तुम्ही हे अप्लाय करू शकता. दुसरं जे पद आहे ते कनिष्ठ संशोधन जीवशास्त्र या पदाकरता एक जागा आहे आणि याकरता किमान सिक्स्टी पर्सेंट गुणांसह जीवन विज्ञान, जीवशास्त्र, पर्यावरण सायन्स, त्यानंतर जैव तंत्रज्ञान विषयामध्ये बी एस सी पदवी, तसेच पक्षी व घुबडांवर काम करण्याचा किमान सहा महिन्याचा अनुभव पाहिजे. बर, आता पक्षी व घुबड या विषयावर कामे केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. आता कामाचे स्वरूप घुबड आणि आदिवास संरक्षण करणे, माहिती डेटा संकलन करणे, त्यानंतर वेगवेगळे वर्कशॉप्स अरेंज करणे, त्याचप्रमाणे कंत्राटी काम कर्मचारी हे संशोधन पथक व वन विभागाच्या अधिकाऱ्यांमधील सुरळीत सुसंसा संवादाकरता जबाबदार राहतील असं पण एक त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे. हे दोन होतं. आता याच्यामध्ये ज्या लोकांना या वरील पदांकरता अर्ज दाखल करायचा आहे त्यांना आवश्यक असणारे सर्व कागदपत्र पीडीएफ फोल्डरमध्ये घेऊन एकाच फोल्डरमध्ये तुम्हाला इथं मेल I D दिलेला आहे, D C F dot A K O T at the rate Yahoo dot com या ईमेल I D वर करायचं आहे. आणि जो आपल्याला अर्ज किंवा पोस्ट जी दाखल करायची आहे त्याची शेवटची तारीख सात चार दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजता. जो पत्ता आहे उपवन संरक्षण मेळघाट व्याघ्र प्रकल्प अकोट वन्यजीव विभाग अकोट, पोपटखेड रोड, अकोट, जिल्हा अकोला, पिनकोड चारशे चव्वेचाळीस एकशे एक. मेल I D स्क्रीनवरती दिसत आहे. आणि याकरता जर काही अडचण आल्यास तुम्हाला श्री तुषार ज बाबिल, लेखापाल, अकोट यांचा मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे काही अडचण आल्यास. ओके, तर याच्यामध्ये या जाहिरातीमध्ये अजून बाकीचे जे आहेत याच्यामध्ये तुम्हाला वरती दिसत आहे की आता अनुक्रमांक तीन मध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प करता पण एक वरिष्ठ सल्लागार नेमणं आहे, त्याकरता पण तुम्हाला M S C life science गरजेचं आहे. त्यानंतर इथं जे तुम्हाला दिसतंय कनिष्ठ संशोधन जीवशास्त्र शास्त्रज्ञ ज्युनियर रिसर्च बायोलॉजिस्ट, याच्याकरता पण तुम्हाला किमान सिक्स्टी पर्सेंट गुणांसह जीवशास्त्र, पर्यावरण विज्ञान, जैव तंत्रज्ञान याच्यामध्ये बी एस सी हवी आहे. त्यानंतर ओडोनाटा व अधिवास म्हणजेच काय, ओडोनाटा आणि हॅबिटंट सर्वेक्षण करायचं आहे, माहिती गोळा करायची आहे, काही वर्कशॉप अरेंज करायचे आहेत. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी व वन विभाग अधिकारी यांच्यामध्ये कम्युनिकेशन तुम्हाला करायचं आहे. तर हे जे एकूण पद आहेत इथे तुम्हाला दिसतंय, हे बघा, हे दोन नंबरचं जे आहे हे मेळघाट व्याघ्र प्रकल्प अंतर्गत हे दिलेलं आहे इथं. आणि हे जे वरती होतं इथं आपल्याला वरती दिसत आहे बघा, हे ही वेगळे व्यवस्थापन अकोट वन्यजीव विभाग म्हणून एक आहे इथं. आणि या पीडीएफचे ज्यावेळी आपण सगळ्यात शेवटी जातोय त्यावेळी त्यांनी सेम दोन पदांकरता दोन वेगवेगळे संपर्क कर्मचारी दिले, त्यांचे मोबाईल नंबर पण आपण इथं दिलेले आहेत. या संदर्भामधले जो पत्ता आहे तो पत्ता पण वेगळा आहे, याची सर्व उमेदवारांनी काळजी घ्यायची आहे. आपली पोस्ट कोणती आहे ती बघून आपण तो पत्त्यावरती आपला अर्ज आपण दाखल करायचा आहे. आणि या संदर्भात कोणतीही अडचण आल्यास आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाकू शकता किंवा ही जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा आपण डाउनलोड करू शकतो. काही अडचण आल्यास कमेंट करा. या वन विभागामार्फत अधिक जाहिराती आता येत्या काळामध्ये निघणार आहेत, आम्ही त्या सुद्धा इथं लगेच अपडेट करणार आहोत. त्याकरता अजूनही चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब.